आज आपण या ठिकाणी एक मुद्दा म्हणून एक प्रेस घेतो आहे. ती प्रेस अशासाठी घेतो आहोत की आमदार माननीय वैभवजी नाईक यांनी या दोन दिवसापूर्वी एक वृत्तपत्र असेल, सोशल मीडिया असेल किंवा ज्या ज्या ठिकाणी त्यांनी एक पंतप्रधान माननीय मोदीजी यांचा जो दौरा झाला त्या दौऱ्यावर त्यांनी वेगवेगळ्या प्रकारची टीका टिप्पणी केली, त्यांनी आरोप केले, भ्रष्टाचाराचे आरोप केले. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की सन्माननीय वैभव नाईक हे सातत्याने आता त्यांना हे कळलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीत या निवडणुकीत आपला पराभव निश्चित आहे. मग काय करायचं? मग वेगवेगळ्या माध्यमातून एखादी बातमी पसरवायची, असलं नसलं खोटं नाटं सांगायचं किंवा त्याच्यात थोडं असेल तर त्याला मीठ मसाला लावून सांगायचं. हे काम सातत्याने वैभव नाईक आणि त्यांची सगळी मंडळी हे सगळं सातत्याने करत आहेत. तरीसुद्धा आमचं म्हणणं होतं की ठीक आहे, एखाद्या विषयावर होऊ शकतं, पण सातत्याने अन्य जी मंडळी त्यांची एका माननीय देशाचे पंतप्रधान मोदी यांच्या दौऱ्यावर काही प्रश्नचिन्ह निर्माण करतायत आणि जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. आपल्याला माहिती आहे की भारतीय जनता पार्टी असेल, माननीय मोदीजी असतील किंवा अन्य पालकमंत्री, ही सगळी मंडळी कधीही भ्रष्टाचारात अडकता कामा नये, कुठल्या चुकीचे पद्धती काही कामं करता नये, याच्यामध्ये पूर्णपणे ते काळजी घेतात आणि शक्यतो त्यांचे असे प्रयत्न असतात की अशा चुकीचे पद्धती कामं करू नये, जेणेकरून भारतीय जनता पार्टी असेल, आपले नेते असेल आणि कोणाला त्रास अशा प्रकारे कामं. पहिल्या प्रथम मी वैभव नाईक यांनी जे आरोप केले आहेत त्या त्यामध्ये त्यांनी दोन आरोप केले आहेत. ते त्यांचं म्हणणं यामध्ये भ्रष्टाचार झाला आणि सगळ्यात त्यांचा दुसरा मोठा आरोप आहे की या सगळ्या याच्यातून ते पैसे म्हणजे मोदींच्या दौऱ्यांसाठी जे पैसे आले त्या पैशातून मग ती माननीय राणेसाहेब जे आपले केंद्रीय मंत्री राणेसाहेब त्यांचे निवडणुकीसाठी वापरले, मग ते जिंकण्याचे त्याच्यातून पैसे खर्च केले असं त्यांचं म्हणणं आहे. वैभव नाईक जे म्हणतात ना की याच्यातून जिल्हा नियोजन पैसे घेतले आणि त्याच्यातून भ्रष्टाचार केला, अन्य ठिकाणी पैसे वापरले, भ्रष्टाचार आणि राणे साहेबांना निवडून काढण्यासाठी त्या पैशाची मदत झाली. मी काही आपल्यासमोर ज्या रितसर गोष्टी आहेत, म्हणजे आम्ही जेव्हा बोलताना काळजी घेतो त्या, नाही तर काय हवे हवेत बोलत नाही आहेत. फक्त आता मी ही प्रेस वैभव नाईक यांच्या एका विषयासंदर्भात घेतो आहोत.
आणि मी काही पुरावे तुमच्यासमोर सादर करतोय, करणार आता या पत्रात ते तुम्ही द्या. वैभव नाईक यांना माझे चॅलेंज आहे, त्यांनी खोटं अधिकृत जे पुरावे मी तुमच्यासमोर आता देतो. परंतु जनतेमध्ये संभ्रम निर्माण करून ज्या पद्धतीने माननीय मोदींचा दौरा झाला आणि त्या दौऱ्यामध्ये जो अफाट खर्च झाला असं म्हणतायत, त्याची मी जरा तुम्हाला आकडेवारी देतो. त्याच्यापूर्वी एक मी तुम्हाला सांगतो की या देशाचे पंतप्रधान असतील, संरक्षण मंत्री असतील, I I level सुरक्षेचा विषय होता, अगदी जेव्हा मुख्यमंत्री येतात म्हणजे आमचे मुख्यमंत्री येतील, शिंदे साहेब येतील, आमचे मंडळ येतील, परंतु त्याच्यापूर्वी सुद्धा माननीय उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांचा दौरा झालेला आहे. पर्यटन मंत्री आपले आदित्य ठाकरे यांचा दौरा झालेला आहे. आता त्या दौऱ्यामध्ये कुठे कुठे त्यांनी मजा मारली, काय केलं ते मी सांगणार, ते या प्रेसमध्ये नाही, त्याचे मी पुरावे नंतर देणारच आहे. परंतु आता पहिल्या प्रथम मी तुम्हाला जो आता या ठिकाणी पुरावा म्हणून जो देतो आहे त्या पुराव्यापूर्वी एक माहिती देतोय तुम्हाला. हा पूर्ण जो खर्च होता हा जिल्हा नियोजन खर्च आहे, सत्य आहे, याच्यामध्ये काय चुकीचं नाही. परंतु एखाद्या देशाचे पंतप्रधान या ठिकाणी येत असतील तर हा आता नवीन नाही आहे. म्हणजे त्यावेळी मुख्यमंत्री आले, अनेक मुख्यमंत्री, तेव्हा उद्धव ठाकरे आले, असं सगळं झालं खर्च आहे. पण त्याच्यावर रान उठवण्याचं काम करतात वैभव नाईक. मी आपल्या पत्रकारांसमोर माहिती देतो की ती टोटल रक्कम पाच कोटी चोपन्न लाख रुपये जिल्हा नियोजन खर्च आले, होय झालेले आहेत, ते अधिकृत आहे, ते आम्ही काय लपवण्याची गरज नाही आहे. पाच कोटी चोपन्न लाख रुपये खर्च झाले नाहीत तर त्याचे पाच कोटी चोपन्न लाख हे एस्टिमेट बनवलं गेलं, म्हणजे टोटल बा खर्च अंदाजित रक्कम या दौऱ्यासाठी किती होऊ शकते तर पाच कोटी चोपन्न लाख. परंतु वस्तुस्थितीमध्ये ती रक्कम तीन कोटी बत्तीस लाख समथिंग मागे पुढे तीन कोटी बत्तीस लाखाच्या आसपास ती खर्च झाली. आता ते समजा भ्रष्टाचारच करायचा असता तर ते दाखवता आलं असतं, सत्ता आमची होती पाच कोटी चोपन्न लाख दाखवले, भ्रष्टाचार करायचा असता तर. परंतु मुळात त्या दौऱ्यासाठी अंदाजित रक्कम ही पाच कोटी चोपन्न लाख होती आणि वस्तुतः खर्च झाली किती, तीन कोटी बत्तीस लाख. आता त्यामध्ये कशी खर्च झाली हे तुम्हाला माहिती आहे, त्याचा म्हणजे उदाहरणासमोर हे मी आपल्यासमोर मांडलेलं आहे आणि आपल्याला सुद्धा कल्पना यायला पाहिजे की या तीन कोटी बत्तीस लाख मधून झालेल्या खर्चातून राणेसाहेब निवडणूक जिंकून येतील, आश्चर्य आहे. तीन कोटी बत्तीस लाख मध्ये असेल एक माझ्या माहिती आहे, तुम्ही आता उद्या विधानसभेला उभे राहता, माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही उद्या विधानसभेचे उमेदवार आहात, चांगली गोष्ट आहे. तीन कोटी बत्तीस लाख हा खर्च येतो आणि एवढा चांगलं, म्हणून वैभव नाईक साहेब आपण जे काय वृत्तपत्र माध्यम जे काय पसरवतंय ना, भ्रष्टाचार झाला भ्रष्टाचार एवढं केलं, हे पूर्णपणे चुकीचं आहे. जो काय खर्च झाला हा शासन मान्यता आहे, अधिकृत झालेला आहे. म्हणून म्हणतो वैभव नाईक आपण जनतेमध्ये संभ्रम निर्माण करू नये. पण अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणून सांगतो, जे वैभव नाईक आज कोणावर आरोप करतात, पालकमंत्र्यांवर करतात, पंतप्रधान करतात, त्या राणे साहेबांना आरोप करतात की त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला, हे केलं ते केलं. होय वैभव नाईक, तुम्ही नुसतं हवेत बोलता. मी तुम्हाला आज पत्रकारांच्या माध्यमातून अधिकृत पुरावे देतोय की तुम्ही जिल्हा नियोजनच्या निधीचा वापर कसा केला, स्वतःच्यासाठी कसे पैसे वापरले, त्याचे पुरावे आज मी प्रेसमध्ये देतोय. तुम्हाला हिंमत असेल, तुम्हाला तुम्ही जर वाटणार माझ्या या विधान तुम्ही कोर्टात जा, कोर्टात काय जाणार, मी तुम्हाला पुरावे देतो, मी हवेत गोळीबार केला नाही. आणि म्हणून मी आपल्यासमोर पुरावे देतो. हे पत्र आहे, बघायचं असेल तर वैभव नाईक यांचं पत्र आहे. किती तारीखचं पत्र आहे बघा, सव्वीस दोन हजार दोन हजार वीसला. वैभव नाईक काय म्हणतात, मी सगळं वाचून दाखवत नाहीये. त्यांच्या घरावर जे हाय टेन्शन लाईन त्यांच्या घरावर त्यांनी असं म्हटलंय, वरील विषयानुसार माझ्या घराजवळ, लक्षात ठेवा, माझ्या म्हणजे त्यांनी स्वतः म्हटलंय माझ्या घराजवळ असणारी एकशे बत्तीस केव्ही लाईन ही अत्यंत जवळ असल्यामुळे कोणाच्या वैभव नाईकांच्या घरावर या लाईनसाठी त्यांनी पैसे मागितले आणि त्याची खास बाब म्हणून त्यावेळी त्याची पूर्तता वैभव नाईक यांच्या घरावरची लाईन काढण्या बत्तीस लाख रुपये मंजूर झालं, कामही झालं. म्हणजे हा अधिकृत पुरावा आहे आणि ते जिल्हा नियोजनमधून घेतले. तुम्ही म्हणता ना, तुम्ही स्वतःच्या स्वतः काचेच्या घरामध्ये राहता, दुसरा दगड मारता काय? वैभव तुम्हाला असं वाटतं की लक्षात ठेवा, भारतीय जनता पार्टी आहे, तुम्हाला अशा गोष्टी तुम्ही काय हवेत पसरवणार आम्ही ऐकून घेऊ असं नाही आहे. आम्ही बोलतो तर ठोसपणे बोलतो. आम्ही दोन चार दिवसापूर्वी कोणीतरी त्या एकाने याच्यात टाकले जर आम्ही पुराव्यानिशी बोलू. आज होय मी पत्रकारांसमोर पुरावे घेऊन बसलेलो आहे. हे जे घेतले तेहतीस लाख रुपये कोणासाठी घेतले? हे जर तेहतीस लाख रुपये जर तुम्ही छोट्या छोट्या गावात स्ट्रीट लाईट दिली असती किंवा कुठल्या जे ज्या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर दिले असते तुम्ही जिल्हा नाही लोकांच्या घरामध्ये प्रकाश झाला असता नाही. तुम्ही काय केलं गेल्या दहा वर्षामध्ये दुसऱ्यांच्या घराशी तुमचं देणं घेणं काय पडले नाही. तुम्ही दुसऱ्यांच्या घर अंधार झाला तर स्वतःच्या लाईट यायला पाहिजे, स्वतःच्या घरची लाईट काय काढा व्हायला पाहिजे व्यवस्थित. आणि म्हणून हे जे तुम्ही दिलेले पैसे आहेत याचा मी पुरावा तुम्हाला पत्रकार म्हणून देतो. त्या पुढे जाऊन अजून सुद्धा पुढे वैभव नाईकांनी परत एक त्यांचं एक मागणी केली आहे की अजून मला सांगतो किती पैसे द्या ते, म्हणजे अजून त्यांचं मागणी आहे की एक हे बत्तीस लाख एक सरा अडतीस लाख रुपये त्यांचं म्हणणं त्या कामासाठी अजून अडतीस लाख रुपये त्या कामासाठी अजून त्यांना अपेक्षित आहे. आणि तशा प्रकारचं कोल्हापूर डिव्हिजनकडून एम एस सी बीकडून मागणी केलेली आहे की यांना अडतीस लाख. हे त्यांचं पत्र आहे वैभव नाईक, हे पत्र मी तुम्हाला दिलो, सगळे वैभव नाईकांचे आहे. म्हणजे काय आहे, द्या ना आता जनतेला उत्तर. जिल्हा नियोजन म्हणून म्हणता हे पैसे जनतेसाठी केले का तुम्ही खर्च? हे तुमच्या स्वतःच्या घरात का नाही काढू शकला हो? तुम्ही उद्योजक आहात म्हणता, तुम्ही व्यावसायिक आहात, दहा वर्ष आमदारकी केली आणि कुठे कुठे ठेकेदार गेला, सगळ्यांसाठी गेला, कुठे कुठे सगळे माहिती आहे, ते कुंडल नाही नंतर काढू. तुम्ही ज्या ज्यावेळी प्रेसमध्ये जसे जसे बोलाल त्या त्यावेळी तशाच प्रकारचे उत्तर दिले जातील. पण या ठिकाणी मी आपला अधिकृत उत्तर देतो. होय, तुम्ही बत्तीस लाख घेतले आणि अजून अडतीस लाखाची मागणी केली, कोणासाठी? स्वतःच्या घराची बाहेर काढायला देता तुम्ही? हा भ्रष्टाचार नाही काय? द्या उत्तर वैभव नाईक कशाला? खरं म्हणजे आता राजीनामा तुमचा काय मागायचा?
तुमचा राजीनामा मागा तर तुम्ही आमदारात नाहीच आहात, किती महिनाभर राहिला तो सुद्धा, कारण नंतर तुम्ही आमदारच नसणार आहात. आणि म्हणून तुमची लोकांना संभ्रमित करायचं, लोकांमध्ये चुकीचे विषय पसरवायचे आणि आपण स्वच्छ असल्या सांगायचं. सांगा ना, का घेतले तेहतीस लाख बत्तीस लाख रुपये, का मागणी केली अडतीस लाख, जिल्हा नियोजन पण होती ना. अशा सगळ्या गोष्टी करता वैभव नाईक हे काय. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगतो, ह्याचं तुम्ही उत्तर द्यायला पाहिजे जनतेला. होय, मी बत्तीस का तेहतीस लाख घेतले नाही म्हणून सांगा ना. जिल्हा नियोजनचा विषय सांगतो ना तुम्ही, पालकमंत्री दौऱ्यावर ते थोडा पा पालकमंत्र्यांनी नियोजन हे केलं, आज पंतप्रधानांच्या दौऱ्यासाठी होते, मुख्यमंत्री सगळे हाय प्रोफाईल लोक यांना केले ना, पण कोणासाठी त्यांनी खिशात घालण्यासाठी नाही केलं. तो दौरा असतो, त्यांचं प्रोटेक्शन हा सगळा विषय त्यासाठी केले होतात, हे काय नवीन नाही आहे, देशाचे पंतप्रधान त्यासाठी केले. पण हे तुम्ही वैयक्तिक केले तुमच्या घरावरची लाईन काढण्यासाठी, हा जनतेचा पैसा नाही. मग तुम्ही जे म्हणताय जनतेच्या पैशाचा खेळ केला, हे केला, मग तुम्ही का घेतले पैसे? का एवढे उद्योजक आहात तुम्ही, दहा वर्ष आमदार, तुमच्यावर तेहतीस लाख नव्हते? तुमची उत्तर आमच्या माहितीप्रमाणे तुमची ईडी ईडीकडून चौकशी चालू आहे, तुमचे अवाप संपत्ती जमवली आहे म्हणून, त्याचं उत्तर त्या ठिकाणी मिळेल तर नंतरचा विषय. एवढी संपत्ती तुमच्या नाही, मग तुम्हाला एवढी नैतिकता होती, जर तुम्ही नैतिकतेच्या गप्पा मारता, नैतिकच्या गोष्टी बोलता, तर का नाही केलं? स्वतःच्या घरावरची लाईन काढणार, घरातली लाईन काढ तेहतीस लाख दिले का घेतले जिल्हा नियोजनचे पैसे? या सगळ्याचा प्रश्नाचं उत्तर वैभव नाईक तुम्ही द्या, हा एक विषय आहे. दुसरं माझं महत्वाचं म्हणणं आहे की वैभव नाईकजी, आपण जे तत्कालीन मुख्यमंत्री होते त्या त्यांच्याकडून जे काय लोकसभेत पैसे आणले ना तौक्ते वादळामध्ये जे दिले मुख्यमंत्री, माहिती आहे आपल्याला माननीय शिंदे कसे आहेत, त्यावेळीच्या पैशाचा तुमचा हिशोब नाही आहे, ते शिवसैनिक हिशोब मागतात त्यांना द्या. त्यावेळीचे पत्रे घेतले तुमच्या लोकांनी, त्याचं काय केलं? माननीय शिंदे साहेबांनी पत्रे पाठवले, त्याचे काय झाले पत्रे, कोणाकोणाच्या घरात ठेवले पत्रे, द्या ना. मी जनतेचा म्हणतात त्यावेळी पैसे का तुमचे नव्हते, माननीय शिंदे साहेबांनी ट्रकच्या ट्रक पाठवले सामान, त्याचं काय झालं ते जरा बिचारा शिवसैनिकांना सांगा, लोकांना सांगा, शिंदे साहेबांचे होते ते. मग ह्या गोष्टी तुम्ही सांगत नाही आणि बाहेर ज्या बोलता म्हणजे आपण फार काहीतरी असल्याच्या गप्पा मारता, द्या ना. ह्या दोन प्रश्नांची उत्तर तुम्ही द्यायला पाहिजे. आणि म्हणून म्हणतो माननीय वैभवजी नाईक, तुम्ही या मालवण कुडाच्या जनतेला काहीतरी असं वेगळं समजण्याचा करू नका, संभ्रम निर्माण करू नका. तुम्ही सत्य आहे त्या जनतेसमोर मांडा, माझे तुम्हाला आव्हान आहे, सांगा मी नाही. आणि मी तुम्हाला मी पुरावे देतोय, मी नसेल तर माझ्यावर केस ठोकावी वैभव नाईकांनी, धोंडी चिंचरकरांनी चुकीची माहिती दिली म्हणून, अधिकृत पुरावा. आणि म्हणून म्हणतो तुम्ही बोलू नका, ज्या ज्यावेळी तुम्ही बोलाल त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याची आमच्यामध्ये ताकद आहे. दुसरा एक सांगतो, अजून एक सांगतो, अजून एक वैभव नाईक खेळ करतील असं मला वाटतं. म्हणजे त्यांच्या सगळ्या दहा वर्षाचा त्यांचा प्रवास बघता किंवा पूर्वी राजकीय, मला वाटतं अजून सुद्धा अशा बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी संभ्रमावस्थे निर्माण असं करतील. काही ठिकाणी स्वतः काहीतरी एखादा स्टंट तयार करतील आणि भारतीय जनता पार्टीवर, भारतीय जनता पार्टी नेत्यांवर कसं शेकता येईल यासाठी सुद्धा प्रयत्न वैभव नाईक करू शकतील. आणि म्हणून माझी विनंती आहे की वैभव नाईक आपण जे काय ते जनतेसमोर सत्य मांडावं. कारण मी आता प्रेस फार लांबती घेत नाही, पण माझ्या दोन प्रश्नाचे उत्तर वैभव नाईक देतील अशी मला अपेक्षा आमदार म्हणून असते तर त्यांनी द्यावी. आणि ह्याचं उत्तर जर दिलं किंवा त्यांनी एकतर माझ्यावर केस टाकावी, नसेल तर त्यांनी जाहीरपणे माफी मागावी. या देशाचे पंतप्रधान कशासाठी आले होते? तर ह्या त्या आल्यानंतर काही झाली ना विकासाची कामं दिसली, जो पुतळा विषय इतर जे प्रकारचे चौकशी होईल त्याच्यामध्ये आम्ही नाही, त्याच्यामध्ये कधीच आमच्या राजकीय कोणी म्हटलं नाही. पुतळ्या संदर्भातली जी चौकशी होणार व्हायलाच पाहिजे, आम्ही सगळं आमचंही म्हणणं आहे चुकीचं केलं काम त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे. परंतु तुम्ही आता ते समजू नका, जनतेमध्ये संभ्रम निर्माण करू नका. तुमच्या प्रत्येक प्रश्नाची, तुमच्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं आम्ही आमचे म्हणजे सगळे आचरेकर साहेब असतील हे देतात सगळे आमचे सगळे सावंत हे सगळे प्रश्न प्रत्येक जण देतील, पण तुम्ही संभ्रम निर्माण करण्याची व्यवस्था थांबवा अशी माझी तुम्हाला विनंती आहे.